नमस्कार मित्रांनो, मराठी कलासृष्टीतील हरहुन्नरी अभिनेता दगावला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. मराठी नाट्य अभिनेता धनंजय कोळी या नवले पूल अपघातात मृत्यू झाला आहे. तो मूळचा जयपूर सिंगचा होता. नाटकाची आवड असल्याने तो पुण्यात राहत होता. तेथेच तो त्याचा व्यवसाय देखील सांभाळत होता. काही महिन्यापूर्वीच त्याला मुलगा झाला होता, त्यामुळे घरात आनंदाचं वातावरण होतं. त्यातच नवले पुलाजवळ अपघात घडला आणि त्यामध्ये हरहुन्नरी कलाकार धनंजय कोळी यांचा मृत्यू झाला आहे. दोन ट्रकच्या मधोमध अडकलेल्या कारमधील या 5 जणांना आगीत होरपळून मृत्यू झाला. धनंजय हा एका खाजगी कंपनीत काम करत होता. या अपघातात धनंजयचा हकनाक बळी गेला आहे. 3 महिन्यांचा मुलगा वडिलाच्या प्रेमाला पोरका झाला, अशा सर्व चाहते हळहळ व्यक्त करत आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून धनंजय कोळी या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.